नमस्कार, Priyankas Food Corner मध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण अगदी नवीन पद्धतीने दहा मिनिटात बनणारी अशी sevaiyanchi खीर बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आपण आपल्या रेसिपीला. त्यासाठी आपल्याला एका कढईमध्ये एक चम्मच इतकं तूप घ्यायचं आहे. ते तूप थोडंसं गरम झालं की यामध्ये आपल्याला सेवया घालायच्या आहेत. या आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर व्यवस्थित अशा फ्राय करून घ्यायच्या आहेत. थोडासा लालसर कलर येईपर्यंत आपल्याला याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. आपण पाहू शकतो आपल्या सेवयाला तर बऱ्यापैकी लालसर कलर आलेला आहे. यामध्ये आता आपल्याला अर्धा लिटर गरम दूध घालायचं आहे आणि दुधावर येणारी सायही आपल्याला यामध्ये घालायची आहे. सायमुळे खिरीला खूप छान चव येते. दूध बऱ्यापैकी चांगलं गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धा वाटी इतकं थंड दूध घ्यायचं आहे आणि यामध्ये दोन चम्मच इतकी कस्टर्ड पावडर घालायची आहे. कस्टर्ड पावडर आपल्याला नेहमी थंड दुधामध्येच मिक्स करून घ्यायची आहे, त्यामुळे त्याच्या गाठी होत नाहीत आणि यामुळे आपली खीर छान बनते. मी इथे व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर वापरलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार दुसऱ्या कुठल्याही फ्लेवरची कस्टर्ड पावडर यूज करू शकता. आता हे मिक्स केलेली कस्टर्ड पावडरचं दूध आपल्याला खिरीमध्ये घालायचं आहे. हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर याला आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर शिजू द्यायचं आहे. याला एक उकळी येऊपर्यंत आपल्याला थोड्या थोड्या वेळाने कंटिन्युअस याला हलवत जायचं आहे. खिरीला उकळी आली की यानंतर यामध्ये आपल्याला एक वाटी साखर घालायची आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या चवीनुसार थोडंसं कमी जास्तही ठेवू शकता. यानंतर साखर आपल्याला यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे आणि गॅस लो फ्लेमवर ठेवून आपल्याला परत याला व्यवस्थित दोन ते तीन मिनटं व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. लो फ्लेमवर शिजवून घेतल्यामुळे आपली खीर व्यवस्थित अशी शिजल्या जाते आणि खाली कढईला लागतही नाही. त्यामुळे आपल्याला ही लो फ्लेमवर व्यवस्थित अशी शिजवून घ्यायची आहे. दोन ते तीन मिनिटंच आपल्याला ही खीर शिजवून घ्यायची आहे. जर खीर आपण ओव्हर कुक केली तर त्याचं टेक्स्चर व्यवस्थित राहत नाही आणि जेव्हा आपण याला थंड करू तेव्हा त्याच्या गाठी बनतात. त्यामुळे आपल्याला दोन ते तीन मिनिटंच ही खीर व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. खिरीमध्ये साखर व्यवस्थित विरघळल्या गेली की यानंतर आपल्याला यामध्ये ड्रायफ्रूट्स ॲड करायचे आहेत. मी इथे काजू आणि बदाम वापरलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार दुसरे कुठलेही ड्रायफ्रूट्स वापरू शकता. आणि यानंतर आपल्याला यामध्ये खिसलेलं खोबरंही घालायचं आहे. खिसलेलं खोबरं घातल्यामुळे खिरीला खूप छान चव येते. यानंतर आपल्याला ही खीर व्यवस्थित अशी लो फ्लेमवर शिजवून घ्यायची आहे. तीन मिनिटांनंतर आपण पाहू शकतो आपली खीर व्यवस्थित अशी शिजलेली आहे आणि व्यवस्थित अशी घट्ट पण झालेली आहे.
आणि याचा कलरही थोडाफार चेंज झालेला आहे. आता आपली खीर तयार आहे. आता आपल्याला याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. खीर बाउलमध्ये काढून घेतल्यानंतर खीरला आपल्याला रूम टेम्परेचरवर येईपर्यंत असंच थंड होऊ द्यायचं आहे. आणि रूम टेम्परेचरवर एकदा खीर आली की यानंतर आपल्याला याला फ्रीजमध्ये ठेवून थंड करून घ्यायची आहे. तशी तर ही खीर आपण गरम गरमही सर्व करू शकतो, पण ही खीर थंड झाल्यावर खायला खूप छान लागते. रेसिपी खूप सोपी आहे आणि ही खायला खूप छान लागते, त्यामुळे तुम्ही ही एकदा नक्की ट्राय करा. Thank you.